उरण तालुक्यात ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचं आयोजन आपदा व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आलं. भारत पाकिस्तान दरम्यानच्या आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी आणि सज्जता तपासण्यासाठी हे प्रात्यक्षिक घेतलं गेलं. एन आय हायस्कूलमध्ये बॉम्बस्फोट व आगीच्या परिस्थितीवर आधारित प्रत्यक्ष कृती दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढून तात्काळ वैद्यकीय मदत देण्यात आली. शहरातील सात ठिकाणी सायरन लावण्यात आले असून नागरी संरक्षण दलानं बचाव कार्य व मार्गदर्शन केलं. नागरिकांनी घाबरू नये, अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं.
आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट ऐकतो त्यावेळेस त्याचा प्रभाव नुसता कमी असतो, परंतु ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात बघतो त्यावेळेस त्याचा प्रभाव निश्चितपणे जास्त असतो. त्यामुळेच मॉकड्रिल करणं आवश्यक आहे. प्रॅक्टिकल याच्यामध्ये प्रशासनाला सुद्धा आणि नागरिकांना सुद्धा या मॉकड्रिल सायरन कसे वाजले जातात, सायरन किती वेळापर्यंत वाजले जातात या सगळ्याची माहिती होते. कशा पद्धतीनं आपण सुरक्षित त्या ठिकाणी झालं पाहिजे, कारण शत्रूवरनं जर अटॅक होणार तर को सांगून होणार नाही आहे. तर अशा सायरन वगैरे वाजल्यानंतर जे कशाचे सायरन्स आहेत त्यामध्ये कशा पद्धतीनं आपण स्वतः स्वतः सुरक्षित झालं पाहिजे, इतरांना सुरक्षित केलं पाहिजे, याची निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं माहिती होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.